उंब्रज हॉस्पिटल उंब्रज या हॉस्पिटलचा ओनर कोण कदम नावाचा डॉक्टर आहे आणि त्या त्यांच्या हलगर्जीपणामुळे आमचा दलित समाजाचा कार्यकर्ता अभि वाडते याच्यावरती त्या हॉस्पिटलमध्ये चौदा तारखेला झालेला जो त्याचा मानसिक शारीरिक छळ आहे तो अत्यंत भरून न येणार आहे. एकंदरच त्याच्यावरती एकंदरच त्याच्यावरती बलात्कारच झाल्यासारखा प्रकार घडलेला आहे आणि असं करणाऱ्या त्या डॉक्टरच्या टोळीवरती योग्य ती चौकशी पोलीस यंत्रणेकडनं करण्यात यावी. एकंदरच झालेला प्रकार हा जर पाहिला तर त्या सी सी टी व्ही फुटेजच्या माध्यमातून सर्व निदर्शनात येणार आहे. आता जनरलमध्ये C C T V footage असणारा चार वाजता चौदा तारखेला रात्री बारा वाजता या पेशंटला हलवलं जाते आणि बारा वाजता नेऊन अतिदक्षतेत नेलं जाते. अतिदक्षता विभागामध्ये नेत असताना त्याच्या नातेवाईकाला कुठेही सांगितलं जात नाही, कारण अतिदक्षतेत न्यायचं म्हणजे त्याच्या नातेवाईकाच्या कुठेतरी सह्या घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून त्याच्यावरती तिथं आत आत गेल्यानंतर डॉक्टरने डॉक्टरनी स्वतः तिथं ते काय करायचं असेल तर, पण करायचा संबंध नव्हता, कारण त्याला डिस्चार्ज मिळणार होता जनरलमधनंच पंधरा तारखेला. परंतु सकाळी पंधराला तर डिस्चार्ज दिला, मग रात्री त्याच्या युरिनमध्ये पायपा घालून किंवा त्याच्या तोंडावरती उशी ठेवून किंवा त्याला पाय बांधून त्यांना पोलिसांना त्या डॉक्टरला काय करायचं होतं का, तिथं किडनीचं रॅकेट आहे का किंवा त्याला मारायचं होतं का, अशा नाना तऱ्हेचे प्रश्न पडलेले आहेत. आणि आता तो जखमी आहे, डॉक्टरनं सांगितलेलं आहे त्याच्या लघवी जागेमध्ये इन्फेक्शन झालेलं आहे आणि तो न्यायासाठी तडफडतोय, परंतु तिथल्या उंब्रजच्या पोलिसांनीसुद्धा त्याची दखल घेतलेली नाही. त्यांनी अर्ज दिला होता, त्याच्यावर झालेला प्रकार आहे तो पंधराला झाला आहे, तो सोळाला पोलीस स्टेशनला गेला होता, सोळाला तिथं अजिबात त्याच्यावर त्याला न्याय दिला नाही, म्हणून सतराला त्यांनी अर्ज दिला आहे. एकोणीसला काय चौकशी केली, ह्या सगळे सुटमेट गुटमेट तिथलंसुद्धा पोलीस स्टेशनमधलं सुद्धा फुटेज आहे. पोलिसांनी तिथं काही डॉक्टरांना बोलवून घेऊन स्थानिक डॉक्टर आहे इथं, हे पेशंटला आमचा आहे म्हणून तिथं बी काहीतरी तडजोड करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्या त्याला यश आलेलं नाही. परंतु आज आम्हाला म्हणायचं आहे की चार पाच दिवस झाले तरी पोलीस त्यांच्यावर गुन्हा दाखल करत नाहीत, ते डॉक्टरची चौकशी करत नाहीत, त्या वार्डबॉयची चौकशी करत नाही, तिथल्या सिस्टर चौकशी करत नाही. याच्यामध्ये किडनीचं रॅकेट असण्याची संभावना आहे. त्यामुळे यापर्यंत या विषयाचा सखोल चौकशी करावी यासाठी रिपब्लिकन पक्ष स्वतः रिपब्लिकन पक्षाचे सर्व कार्यकर्ते यामध्ये आंदोलनामध्ये सहभागी होतील. ह्या उद्याच्याला उद्याच्याला सात आपल्या कराडच्या तहसीलदार कचेरीच्या समोर रिपब्लिकन पक्षाच्या वतीने तीव्र निदर्शने करण्यात येतील. त्यानंतर उद्याच सातारामध्ये आमच्या माझ्या नेतृत्वाखाली साताऱ्याचे पदाधिकारी या विषयात एस पी साहेबांना भेटतील, कलेक्टर साहेबांना भेटतील आणि आणि सी एस जो जिल्हा शल्यचिकित्सक आहे त्यांनाही भेटतील आणि इतर येणाऱ्या काळामध्ये पुढील आंदोलनाची दिशा ही ठरवली जाईल. म्हातारी मेली तरी चालेल, काळ सोकावू देणार नाही. डॉक्टरला लोक देव समजतात, पण डॉक्टर जर हैवान निघाला तर त्या हैवानाला ठेचण्याची रिपब्लिकन पक्ष ताकद ठेवतोय, एवढं मात्र निश्चित.